नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. महाराष्ट्रात गेल्या विधानसभा निवडणुकीच्या निवडणुकीमध्ये पराक्रम दाखवून लोकसभेच्या निराशावादातून महापालिका, नगरपालिका यांच्या निवडणुका लवकरात लवकर घोषित होतील. विधानसभेतील सध्याच्या आपल्या विजयाच्या तापत्या तव्यावर गरमागरम विजयाचे पराठे शुद्ध तूप लावून बनवण्यासाठी सगळेच पराक्रमी वीर उत्सुक आहेत. या पराक्रमाचे प्रजापती देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे दोन खंदे बहादर सर्व शक्तीनिशी महाराष्ट्राच्या राजकारणात आपल्या विजयाचा डंका वाजवण्यासाठी सज्ज आहेत. महापालिका म्हटले की मुंबईची बलाढ्य मनपा डोळ्यासमोर येते. बाहेर गावाहून येणाऱ्या अनेकांना छत्रपती शिवाजी टर्मिनसच्या बाहेर पडल्याबरोबर मुंबई महानगरपालिकेची टोलेजंग इमारत डोळे भरून पाहिल्यावर आपल्या गावची टिनपाट पालिकेच्या झोपडीची आठवण आल्याबरोबर त्यांचे डोळे भरून येतात. अशी बलाढ्य मुंबई महानगरपालिका आपल्या ताब्यात असावी आणि त्यावर आपली मंडळी बसलेली असावी यासाठी गेले 25 वर्षे अनेक पक्ष आपले लक्ष म्हणून मुंबई महानगरपालिकेकडे बघत आहेत. पण शिवसेनेने, म्हणजेच दोन शिवसेना होण्याच्या पूर्वीच्या शिवसेनेने मुंबईची महानगरपालिका सदैव आपल्या मुठीत ठेवली. वसंतदादा पाटलांनी ते मुख्यमंत्री असताना केंद्र सरकार मुंबईला केंद्रशासित प्रदेश करीत आहे अशी घोषणा करताच त्यांचे आपले महाराष्ट्र प्रेम उफाळून आले होते. त्यानंतर मग त्या कार्यकाळाचा अपवाद वगळता जराही शिवाशिवीचा खेळ खेळायची गरज न ठेवता शिवसेनेने आपला गड बरकरार ठेवला. आता शिवसेना उबाठा आणि शिवसेना बोबाटा अशी शिवसेनेची दोन शकले झालेली आहेत. तिकडे या दोघांनाही डावलून म्हणा किंवा त्यांच्या छातीवर बसून म्हणा मुंबईच्या महानगरपालिकेवर भाजपला आपला झेंडा रोवायचा आहे. ही झाली मुंबईची कथा. महाराष्ट्रातील पुणे, नागपूर, संभाजीनगर आणि नाशिक या मध्यमवर्गीय महानगरपालिका आणि त्यानंतरच्या लघु लघु महापालिका यांच्यावर काही पराक्रमी सत्ताधाऱ्यांचे लक्ष आहे. कोणत्याही परिस्थितीत त्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपली परिस्थिती लोकसभेसारखी होऊ नये व त्यानंतर आपल्याला शोकसभा घ्यावी लागू नये म्हणून आता लाडक्या बहिणीप्रमाणे लाडक्या वहिनी किंवा इतर अनेक लाड करता येण्यासारखे लाडके यांना कामाला लावणे गरजेचे आहे. सत्ता हाती असेपर्यंत सर्व सत्ता सर्वांग परिपूर्णपणे आपल्याच ताब्यात राखण्यासाठी जे काय करायचे असेल ते आता सुरू होईल. 4-8 दिवसांचा नागपूर अधिवेशनाचा सोपस्कार पार पडला की जनतेने पुन्हा लवकरच आचारसंहितेसाठी तयार राहावे असा आदेश निघेल.
त्यामुळे विधानसभेसाठी ज्या काही बिचाऱ्यांना नाराज करण्यात आले असेल त्यांनी आता महापालिकेचे स्वप्न पाहायला हरकत नाही. मुंबईसारख्या ठिकाणी तर आमदारापेक्षा नगरसेवकच भारी असतो असे काही लोक म्हणतात. खरे खोटे तेच जाणोत. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आपल्या लाडक्या महानगरपालिका ताब्यात ठेवण्यासाठी कटिबद्ध राहतील हे सांगायला कोणाचीही गरज आता तरी दिसत नाही. तेव्हा आता जनतेने विधानसभेच्या विजयोत्सवाच्या निनादात सर्व क्षेत्रात विजय मिळवण्यासाठी कंबर कसावी आणि जनतेच्या सेवेसाठी आपला देह झिजवण्यासाठी तयारी ठेवावी. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.